Devgad तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे व हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिलं. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. आठवड्याभरात समस्या मार्गी नाही लागल्या तर कणकवली येथे महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला. हिंदळे गाव विद्युत वितरण कंपनीच्या आचरा विभागात येतो. तळे बाजारवरून आचरा विभागाकडे वर्ग केल्यापासून सतत विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पुरा मे महिना दिवस रात्री सतत लाईट येत जात होती. नुकताच पाऊस सुरू झाला आहे, तरी पहिल्याच पावसात यंत्रणेचे 3 तेरा वाजलेले आहेत. तुटपुंजी सामग्री आणि फाटलेले ग्लोव्ज घालून कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्या जीविताची महावितरण कंपनीला अजिबात चिंता नाही. येत्या 8 दिवसात पोयरे, मुणगे, हिंदळे आदी गावातील विद्युत सेवा सुरळीत करा, अन्यथा तिन्ही गावचे ग्रामस्थ सब डिव्हिजन कणकवली येथे आंदोलन छेडणार असल्याचं या निवेदनात म्हणण्यात आलं. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Devgad.
गेले 5-6 महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. 8 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. 8 दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.